मायले कटाळा आला, तुम्ही जा जावा पुढच्या बाजारात. पुन्हा म्हणतात की इतके पैसे गेले आणि तितके पैसे गेले. आज इतका बाजार मागा होता, इतका मागा होता ना.
शुभ सकाळ मित्रांनो. सकाळची गोड सुरुवात झालेली आहे मित्रांनो. सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि इकडे बघा आमचा अंशू पण उठलेला आहे आणि अनुष्कानं मला नाश्त्यासाठी आज काय दिले हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
कसं बघत आहे.
होय, आज आमच्या पिल्लूचं ऍडमिशन पण करायचं आहे बरं का. ह्या पिल्लूचं नाही, दुसऱ्या पिल्लूचं ऍडमिशन करायचं आहे. चिवचं आज ऍडमिशन करायचं आहे, तिच्यासाठी मला लवकर जावं लागणार आहे. आज अनुष्काचा लवकर उठून स्वयंपाक पण झालेला आहे, तरी पण मला त्यांना नाश्त्यासाठी काय दिलं हे बघा.
हम्म
हा हा हा, रात्रीचा भात, खिचडी खिचडी. तर या सगळ्यांना नाश्ता करायला. हो पिल्लू, हा बघा कसा बघतोय. काय
येऊ आहे नाश्ता करायला, जाय रे जाय.
सोडव त्याला, खाली सोड ना, खाली सोड ना. अंशू आता मस्त रांगायला लागला बरं का. हा चल चल ये, चल ना.
चला पप्पा नाश्त्याला बोलवते भात खायला.
हा ये, ये. मस्त रांगायला लागला बघा, त्याला मस्त रांगायची सवय लागलेली आता हळूहळू. चला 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 चला.
नका नका जाणार आता आता खिचडी
अ बरं चला गाईज, मी नाश्ता वगैरे करून घेतो आणि लवकरच तुम्हाला भेटतो.
मायले कटाळा आला, तुम्ही जा जावा पुढच्या बाजारात. पुन्हा म्हणतात की इतके पैसे गेले आणि तितके पैसे गेले. आज इतका बाजार मागा होता, इतका मागा होता ना, लईच कंटाळा आला मला आज.
मग त्याला काय झालं एवढं एवढं चिडायला काय झालं?
कसलं ऊन पडलंय, वारं तीन सुटलंय, पाऊस यायला लागलाय. मला पाणी आणा.
एवढं काय नखरे हे वैशी बघ ती किती नखरे करायला. एक तर आली तर आली, लेट आली, हा त्याच्यामध्ये असं नखरे करायला.
अहो बाजार इतका महागा झालाय आजचा बाजार तर लयच महाग आहे.
हा
आज बाजार लय महाग आहे, काय आणा म्हणून सुधराना मला तर.
म्हणजे काय आणलंस का नाही मग तू?
थोडंच आणलाय भाजीपाला, काय बी महाग आहे, काय बी महाग आहे.
ती वैशू एक तास झाली येऊन बसली इथं.
माहिती आहे ना, मग मी तिला म्हणलं मी दोनच मिनिटात येते म्हणलं, आपण जाऊ म्हणलं.
वैशू दोन मिनिटं झाली बाजारातून.
दोन तासात आलं तो.
मग
अहो तरी लवकर जाऊन आले मी, कशामुळे आबाळले आलेले, पाऊस पुन्हा येईन म्हणलं. जास्त पाऊस आला तर भाजीपाला काहीच भेटत नाही, आणि लवकर गेले तर भाजीपाला महाग, लय महाग आहे भाजीपाला.
कस काय?
आता पुढच्या बाजारात तुम्हीच जा, तुम्हीच जावा आता. पुढ भाजीपाला इतका महाग आहे ना, आता पुढच्या बाजारात तुम्हीच जावा बघा.
अरे भाजीपाला महागच असणार आहे मग, एकदा पाऊस पडल्यानंतर स्वस्त होईल ना, एवढं काय त्याच्यामध्ये?
काय बी महाग आहे, काय बी
काय बी म्हणजे भाजीपालाच महाग असणार आहे.
लय महाग आहे. पण काय करा, आठवडाभर खायला लागत आहे ना, आठवडाभर माळवलं होत नाही ना.
काय काय आणलंस आज?
सगळं आणलं तरी पण हो का, शेपू आणली, मिरच्या आणल्या. म्हणलं तर इथंच बसली आता.
वैशू आणत ये दादे.
केसाचे हात आहेत.
मग दादी बी आली.
काय नाही, दादी गेली गळ गळून गेली दादी.
हा अरे दादी काय केलं, काय काम केलं एवढं आज?
काय काय काय
हा काय काम केलं आज एवढं?
एक एक ढुसणी गेली का तिकडं पडत.
अगं माय.
कोण दिसणे
<laughs>
बाजार बी आणला का? अरे
हा हा लवकर गेलती. काय करायचं होतं?
काय नाही केलं.
हा मीच गेलते.
हो तीच गेलती बाजार आणायला.
बरं झालं देव पावलं.
हा
बापाचा बाप झोपला होता का?
झोपला होता देव. आज ताजा भाजीपाला दिसायला लागला आज.
दररोज का शिळा आणते का? दर हप्ते
ताजा विषय
काय आणतात बाई ते काय खाऊ वाटतं त्याला तुम्हाला शाबू
झालं ना, दोन तीन हप्ते झालं मीच जाते.
काय म्हणली?
हे फेवरेट आहे, फेवरेट.
ते ते
सोयाबीन तुला आवडत नाही का?
मी कधीच खाल्लेलं नाही बाबा,
मग आज खाऊ.
तिला वाटते मटन आहे ती, मटन त्या दिवशी सारखं
मटण नसतं आहे माशासारखा गोल होईन ग.
कधीच नाही खाल्लेलं.
मग आज कधी त्याची भाजी? त्याची भाजी खायची का आज? नगच म्हणते बा.
ते तेच होतं काय मग?
नव्हतं पनीर होतं ती, पनीर.
जाऊ द्या. माझी आजी का मित्रांनो त्या गोष्टीत आज बाहेर निघलीच नाही बघा. तिला वाटतं की आम्ही मासेच खाऊ घातले तिला, असंच वाटायला लागलं.
नाही हो, खरं सांगा ना, मासे खाऊ घातले काय पनीर होतं ती.
पनीर होतं मग तिला काय माहिती, तिला वाटायला तिला.
अहो तुम्ही काय म्हणता, स्पष्ट सांगून टाकायचं पनीर होतं बडू ते. चला आता बघा, आता चिवच्या डब्यासाठी सगळं आणावं लागतं.
बरं जाऊ दे. हे बघा मित्रांनो आज ताजा भाजीपाला आणलेला. आणि काय झालं माहिती का, सध्या पाऊस वगैरे नाही आहे, त्यामुळे कसं भाजीपाला वगैरे लावलेला नाही आहे कोणी, त्यामुळे सध्या भाजीपाला कमी आहे बघा बाजारामध्ये, त्यामुळे महाग झाला असेल.
माय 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 माय.
आणि हिची चिडचिड चालूच आहे, भाजीपाला महाग झाला, भाजीपाला महाग झाला.
धर हा, काय केलं
खाय अगं खाय की
नको काय मला.
काय के
अरे लई बेजारी निघती काय सांगू.
खाय खाय. <laughs> बरं घेऊन बरं घेऊन जाय, घेऊन जाय नंतर काय.
इतक्या बारी गेली बघ संडास, संडासला इतक्या बारी गेली, हातपायचा गडी झाला.
मग गोळी आहे, गोळी आहे द्यायची का?
मग गोळी देऊ का म्हणले होते मी मागा तुला.
पोळी त्याने दिली ना आणून बारी संडासची, ती बी खाल्ली मामाने.
टमाटे काय भाव होते का यावेळेस? गेल्या वेळेस सत्तर रुपये किलो आणले तुम्ही.
मला काही खाल्लेलं सही होत नाही.
एकशे वीस शंभर
अहो आणले तर अर्धा किलोच आणलेस, मी तर एक किलो आणले तर गेल्या वेळेस.
अर्धा
मुगाची भाजी होती,
पन्नास रुपयाची तरी पण ती अर्धा.
ती बघ काय म्हणते, दादी बघ काय म्हणते.
काय
मुगाची भाजीच होती का
मटकी होती, मटकी.
मटकी?
हा
चला आज कुठं जायचं तुम्हाला? आज
हा आज जरासं बाहेर जायचंय, दुसरीकडे पण जायचंय आम्हाला बाहेर.
आज कुठं जायचंय? हो तर मित्रांनो कसं आमच्या वैशू दिदीचं लग्न जवळ आलेलं आहे, फक्त आणि फक्त पंधरा दिवसा.
आता मी
किती दिवसावर वैशू?
पंधरा.
पंधरा दिवसावर आहे. अजून काय तयारी राहिली का तुझी?
सगळी तयार झाली, सगळी झाली तयारी आमची.
हा
आता थोडीफार माझी राहिली, तिची झाली.
बाप राहिला का तेव्हा?
हा राहिला, झोपला होता तो. आज काय खरेदी करायचं वैशू मग?
मला करायचं, मला करायचं.
हा तिला बी काय आणायचं असेल ना?
ती बी आणत असते. तिला काय दिसलं ना, आवडलं ना, ते पण घेते लगेच.
तिला काय, तिला बघायचंच काम नाही. असं बी आणती आणि तसं बी आणती, माहित नाही का आपल्याला काय आणती.
आमच्या दोघीचा विचार विचाराने आम्ही घेत असतो.
वैशू प्लेट आण तिकडनं, जा बरं, हे उचलून घे प्लेट. प्लेट आण नाही भरायला.
प्लेटमध्ये ठेवायचे.
मग कशामध्ये ठेवतो
नाही ग, पण नाही. हा कॅरी बॅग मध्ये, फ्रीज मध्ये नाही का ठेवत, प्लेट मध्ये ठेवते.
हे बघा काहीच आणलं सगळं दिसना आज मला.
म्हणजे काहीच नाही, म्हणजे किती महाग आहे तरी पण आणलाय ना.
काय म्हणली?
भांडे बासने घेतले का नाही?
कशाचे?
शिया बाईला द्यायला
तिच्या लग्नाचे होय? घ्यायचेत आता, घ्यायचेत ना आता.
हो नाही
उद्या परवा दिवशी मग घेताय ना, उद्या परवा दिवशी, उद्या परवा दिवशी घ्यायचे.
आता तीन बाजार तर राहिले की.
बघते म्हणजे भांडे वासना काय घेतले का?
मला वाटतं भांडे घासले का.
तुला तर काही ऐकू येईन.
नाही, मला कसं वाटलं आज बाजार आहे.
आज नाही.
सस्ता मा
एवढ्या लवकर इथं नाही घ्यायचे तिला, तिकडे घे. लांब लांब लांब.
म्हणजे बाजारात दुकानं येतात लय मोठे, त्याच्यामुळे म्हणाले
हा हा हा
तुझ्या लग्नाचे बाजार बाजारात भांडे घ्यायचे.
असं आहे.
जाऊ दे,
झाले.
दुसरं काय?
खरं आहे ना तिचं, तिला काय माहिती. हा तिला काय माहिती आपण काय नियोजन लावलेलं आहे, कसे घ्यायचे काय घ्यायचे तिला माहित नाही ना, आपण सांगितलं नाही ना. घ्या भरून चला सगळे पटापट.
चला दोन मिनिटात
संध्याकाळचे नऊ वाजलेत तरी पण तुझं मेहंदी काढणं चालू आहे. एवढं काय विशेष आहे हो बाबा मेहंदी काढण्यामागचं कारण काय आहे?
कळाल ना तुम्हाला उद्या, उद्याच्याला कळाल ना कशाची तयारी चालू आहे माझी, मेहंदी का म्हणून काढायला काय कारण आहे, उद्या सगळ्यांना कळन.
हा
तुम्हाला तर माहितीच आहे, त्यामुळे जाऊ उद्या सगळ्यांनाच कळणार.
मग काय स्पेशल आहे सगळ्यांना तरी सांग ना.
थोडंसं आहे स्पेशल, सगळ्यांच्याच आवडीचं आहे ते, ते लवकरच कळन तुम्हाला उद्याच्याला, उद्याच्या दिवसात टाकता.
त्यामुळे मेहंदी काढणं चालू आहे तुझं. इकडे बघायची मेहंदी.
काय नाही, फक्त मी थोडेसे बोट वगैरे रंगवायले, कारण की अंशू पण सतवण रात्री, त्यामुळे म्हणलं बोट वगैरे रंगून द्यावा तर थोडंसं छान वाटेल ना.
होय का मित्रांनो, जस्ट आता जेवण वगैरे झाले आमचे आणि खरंच आजचं जेवण खरंच खूप भारी होतं.
हम्म. भांडे बिंडे सगळं धुवून ती करून सगळं बसले, कारण की मला उद्या लवकर पण उठायचे ना, त्यासाठी एवढी तयारी माझी चालू.
उद्याचा दिवस खरंच अनुष्कासाठी खूप स्पेशल आहे. काहीतरी स्पेशल करणार ते उद्या सगळ्यांना दिसेलच तुम्हाला मित्रांनो, व्हिडिओ पण येईल त्याचा नक्कीच, कारण की स्पेशल सरप्राईज असणार आहे. होय तयारी सगळी झालेली आहे, बट सांगितलं नाही कोणाला, सगळं अचानक ठरलेलं आहे मित्रांनो, हे तुम्हाला उद्याच कळेल. आणि इकडे बघा आमचा अंशू कसा झोपलेला आहे, गोड झोपलेला आहे. इकडे आमची बिंदू पण झोपलेली बघा, ही बघा. आणि ही बसली मेहंदी काढत इथं,
ते झोपलेत म्हणून मला मेहंदी काढायला यायला लागली.
नाही तर भेटलीच नसती, बरोबर.
हम्म.
ठीक आहे, तर चला मित्रांनो घ्या काळजी सगळे, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि काय स्पेशल असणार आहे हे तुम्हाला कळूनच जाईल उद्या.
नक्की कळन सगळ्यांना.
चला बाय, गुड नाईट.